नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तोफखाना पोलिसांनी सोशल मीडिया ग्रुप ॲडमिन व सदस्य यांना काढली नोटीस. महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने लागू झालेल्या आदर्श आचारसंहिता काळात खालीलप्रमाणे नियमांचा भंग करणे हा कायद्याने गुन्हा व आदर्श आचारसंहितेचा भंग होतो. तरी आपण कोणत्याही उमेदवाराशी संबंधित त्यांचे वैयक्तिक, कौटुंबिक अगर सामाजिक स्तरावर अवहेलना होईल असे आक्षेपार्ह टीका टिप्पणी करणे, मजकूर फोटो व्हिडिओ प्रसारित करणे अथवा आलेल्या संदेशावरून आपले आक्षेपार्ह मत प्रकट करणे व पुढे पाठवणे, स्टेटस ठेवणे, मतदाराचे मन वळवण्यासाठी कोणत्याही धर्माच्या लोकांच्या, धार्मिक लोकांच्या धार्मिक भाषिक तसेच जातीय द्वेष तेढ पसरवणारे आक्षेपार्ह मजकूर फोटो व्हिडिओ प्रसारित करणे, स्टेटस ठेवणे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय एकात्मतेला बाधा निर्माण होईल अशा प्रकारचे स्वतंत्र सोशल मीडिया ग्रुप निर्माण करून त्याद्वारे आक्षेपार्ह मजकूर फोटो व्हिडिओ करून प्रसारित करणे, स्टेटस ठेवणे अथवा कृत्य करणे, कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुप तसेच तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आचारसंहितेचा भंग होईल अथवा दोन गटामध्ये वाद निर्माण होईल अशी पोस्ट अथवा मजकूर फोटो व्हिडिओ टाकणे किंवा स्टेटस ठेवणे, वरील प्रकारचे कृत्य हे कायद्याने गुन्हा असून आचारसंहितेचा भंग आहे. त्यामुळे आपण वरील प्रकारचे कृत्य करू नये. आपणाकडून वरील प्रकारचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्यास व त्यावरून एखादा गुन्हा घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न संबंधित व्यक्तीसह ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल व आपल्याविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल व सदरची नोटीस आपणाविरुद्ध पुरावा म्हणून महान्यायालयात सादर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसेच यावेळी ही नोटीस जगदीश भांबळ, प्रभारी पोलीस निरीक्षक यांच्या सही शिक्क्यांसह काढण्यात आलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.